पालकमध्ये मुरमुरे कधी टाकून पाहिलेत का तुम्ही? अहो, एकदा ही रेसिपी करून पहा, घरातल्या लहान मोठ्या सगळ्यांनाच आवडेल. करायला अतिशय सोपी आणि एकदम नवीन रेसिपी. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसणार आहे याची पूर्ण गॅरंटी आहे. या रेसिपीसाठी अगदी मोजकं साहित्य लागतं, घरामध्ये असेल ना ते. बरं, तुमच्याकडे जर मुरमुरे नसतील तर त्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता ते सुद्धा सांगणार आहे. मी इथे सगळ्यात आधी मुठभर पालक छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतरनं हा पालक आपण छान बारीक चिरून घेऊया. तुम्हाला जितका जमेल ना तितका बारीक पालक चिरून घ्यायचा, पण हा मिक्सरला वगैरे फिरवायचा नाहीये, सुरीने चिरून घ्या. तुमच्याकडे जर मुरमुरे नसतील ना तर तुम्ही पोहे वापरू शकता, पण पोहे वापरताना कसे वापरायचे ते धुवून नाही घ्यायचे, न धुताच तुम्हाला इथे पोहे वापरावे लागतील. त्यासाठी पोहे कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या आणि मग ते वापरले तरी चालेल. किंवा जर तुमच्याकडे तुम्हाला पोहे वापरायचे नसतील आणि मुरमुरे पण नाही आहेत तर तुम्ही रव्याचा सुद्धा वापर करू शकता. एखादी गोष्ट नसेल किंवा आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता हे मी नक्कीच तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असते आणि तुम्ही कशी ही रेसिपी करू शकता ते सुद्धा खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर. पहा, आता मी इथे पालक छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता एक भांडं घ्यायचं आहे आपल्याला मोठं आणि त्यामध्ये काही चिरलेला बारीक चिरलेला लसूण आणि हा पालक घालून घ्यायचा आहे. तर आधी मी इथे छान असा लसूण बारीक चिरून घेतला होता, तो घालून घेतला. त्यानंतरनं यामध्ये पालक घातली. आता मी माझ्याकडे इथे एक उकडलेला मोठा बटाटा आहे तो घालून घेते. आपल्याला या रेसिपीसाठी बटाटा घालायचा आहे, ज्यामुळे या रेसिपीची चव खूप छान लागेल. ही रेसिपी खरंच खायला खूप रुचकर होते बटाटा घातल्यामुळे. तर पहा, इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतला होता, आता तो आपण यामध्ये घालून घेऊया. इथे मी बटाटा किसून घेतलाय, पण तुम्ही हवं असल्यास बटाटा मॅश करून सुद्धा वापरू शकता, पण हाताने कुस्करून घेऊ नका, नाहीतर मग त्याच्या गाठी राहतील. आपल्याला इथे बटाटा आहे ना एकदम मॅश असा हवा आहे. यामध्ये चवीनुसार आत्ता मीठ घालून घ्यायचे. पालक थोडी मुळातच खारट असते, त्यामुळे मीठ घालताना थोडं बेतात घाला. त्यानंतरनं आपल्याला काही बेसिक मसाले वापरायचे आहेत. इथे मी सगळ्यात आधी जिरा पावडर घातली, त्यानंतरनं मिरेपूड घालायची. त्यानंतरनं मी यामध्ये धना पावडर घालून घेणार आहे. अगदी थोडीशी धना पावडर घालायची आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला लाल तिखट घालायचे आहे. सोबतच हळद घालून घेऊया अगदी थोडीशी. इथे पहा, मसाले तुम्हाला जर कोणते स्किप करायचे असतील, घालायचे नसतील तर ते तुम्ही स्किप करू शकता, किंवा तुम्हाला नवीन कोणता मसाला यामध्ये ॲड करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. तर आता आपण हे सर्व छान असं हाताने मॅश करून घेऊया. पहा, अगदी या पद्धतीने.
छान असा आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे सर्व आधी मॅश करून घ्यायचं, त्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की याला किती प्रमाणामध्ये मुरमुरे लागणार आहेत. आता तुम्ही पालक किती घेताय आणि बटाटा किती आहे त्यानुसार तुम्हाला मुरमुरे लागतील. तर पहा, इथे मी हे सर्व छान असं मिक्स करून घेतलं. आता मी इथे एक वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. हे मुरमुरे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि याची छान अशी बारीक पूड तयार करूया. आता इथे मुरमुऱ्यांऐवजी तुम्ही पोहे घ्या किंवा रवा घ्या. पोहे घेताय तर धुवून घेऊ नका, नाहीतर मग ते पाणी शोषून घेणार नाही यातलं. थोडक्यात काय, पालकमुळे जे पाणी सुटले ना आपल्या ह्या पदार्थाला, ते पाणी पूर्णपणे शोषून घेण्यासाठी आपण मुरमुऱ्यांचा वापर करतोय. आणि त्याचबरोबर मुरमुरे लहान मुलांसाठी हेल्दीसुद्धा असतात, म्हणून आपण इथे मुरमुरे वापरणार आहे. आणि आपला हा जो होणारा पदार्थ आहे हा मुरमुऱ्यांमुळे खूप असा कुरकुरीत आणि मस्त होईल. तर पहा, मी याचा छान असा इथे गोळा तयार करून घेतला. आपण नेहमीच कणिक जशी भिजवतो ना त्या पद्धतीने गोळा करायचा आहे, पण खूप पातळ नाही आणि अगदीच घट्टही नाही. तर पाहू शकता तुम्ही इथे आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवत जा. आता पहा, आपल्याला सगळ्यात आधी हात धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच पुढची कृती करायला घ्यायची. इथे मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय. आता आपण हातावरती असं थोडंसं हे पीठ घेऊया आणि अशा पद्धतीने गोल करून ह्याची छान अशी टिक्की तयार करूया. आता इथे मी या आकाराच्या टिक्क्या तयार करते. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारांच्या टिक्क्या इथे तयार करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही याच्या अशा टिक्क्या न करता छोटे छोटे पॅनकेक जरी केलेत ना हाताने थापून तरीसुद्धा चालणार आहे. जसे आपण धपाटे करतो, थालीपीठं करतो त्या पद्धतीने जरी तुम्ही या बॅटरपासनं थालीपीठं किंवा धपाटे केलेत तरी चालेल. उलटं ते अजून जास्त हेल्दी होतील, कमी तेलकट होतील आणि लहान मुलांना टिफिनलासुद्धा द्यायला सोपे जातील. ही रेसिपी करायला फार जास्त वेळ लागत नाही. जर बटाटा आधी उकडलेला असेल ना तर खूप पटकन ही रेसिपी आपली तयार होते. तर पहा, इथे मी अशाच पद्धतीने सगळे कटलेट करून घेणार आहे. तुम्ही हवं तर हे गोल कटलेट करा किंवा मग जसे आपण लंबकोळे करतो ना तसे करा, त्रिकोण करा किंवा अजून कोणता वेगळा आकार तुम्हाला द्यायचा असेल तर तो नक्कीच देऊ शकता. तर इथे आपल्याला संपूर्ण कटलेट करून तयार झालेले आहेत. पहा, पालक जास्त घालायची आपल्याला या रेसिपीमध्ये, कारण आपण मुळात ही रेसिपीच पालकची करतोय, ज्यामुळे ती मुलांसाठी हेल्दी होईल. तर आता इथे आपला पालक तयार झालेला आहे. असे हे कटलेट तयार झालेले आहेत पालकचे. पहा, इथे मी ब्रेड स्क्रम घेतलेत. तुम्ही ब्रेड स्क्रमऐवजी ना रवासुद्धा वापरू शकता किंवा मग तुमच्याकडे जर सोयाबीन असतील तर तुम्ही ते सुद्धा असे मिक्सरला फिरवून ते सुद्धा ब्रेड स्क्रमच्या जागी वापरू शकता. आता अशा पद्धतीने आपल्याला हे ब्रेड स्क्रमना छान असे कटलेटला लावून घ्यायचे.
पहा, मी असं दाबून दाबूनच हे लावून घेते, म्हणजे मग हे तेलामध्ये सुटणार नाही. ब्रेड स्क्रम व्यवस्थित असे कटलेटला चिटकून बसतील. अगदी या पद्धतीने ना आपण पहा वरतून असे ब्रेड स्क्रम टाकायचे आणि मग त्यानंतर हे असं दाबून घ्यायचं आणि जे एक्स्ट्राचे ब्रेड स्क्रम आहेत ना ते असे काढून टाकायचे, नाहीतर मग ते तेलामध्ये सुटतील आणि मग तेल जास्त खराब होईल. तुम्ही हवं तर कोणत्याही पिठाची स्लरी करून त्यामध्ये हे कटलेट डीप करून त्यानंतर ना ब्रेड स्क्रम लावले ना तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, इथे आपण सगळ्याच कटलेटला अशा पद्धतीने ब्रेड स्क्रम लावून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच हे कटलेट तळायला घेऊया. पण हां, तुम्ही हे कटलेट तळण्याऐवजी शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. अगदी दोन चमचे तेल टाकून हे कटलेट तुम्ही शॅलो फ्राय करून घेतलेत तरीसुद्धा चालू शकतं. मी इथे हे डीप फ्राय करणार आहे. तर पहा, असे एक एक करून आपल्याला अलगद हाताने हे कटलेट तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि गरम गरम तेलामध्येच हे कटलेट सोडायचे. जर तेल तापलेलं नसेल आणि हे कटलेट जर तुम्ही तसेच सोडलेत ना तर हे कटलेट खूप जास्त तेल पितील. बरं, हे कटलेट तळत असताना गॅस अजिबात बारीक करायचा नाही आहे, आपल्याला मोठ्या गॅसवरच हे कटलेट तळून घ्यायचे. मोठ्या गॅसवरती कटलेट तळले की मग ते तेल पित नाही आणि छान असे कुरकुरीत होतात. पालक शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि बटाटा तर आपला शिजलेलाच आहे आणि मुरमुरे तर मुळात कच्चेच खाल्ले जातात, त्यामुळे यामध्ये फक्त पालक शिजवायचा आहे आपल्याला. म्हणून मोठ्या गॅसवरच फक्त रंग बदलेपर्यंत हे कटलेट आपल्याला तळून घ्यायचे. छान असा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या, म्हणजे मग त्याची वरची जी लेअर आहे ती व्यवस्थित कुरकुरीत होते आणि आतमधून थोडेसे सॉफ्ट असे हे कटलेट तयार होतात. पहा किती छान रंग आलाय ना. अशाच पद्धतीने आपल्याला हे कटलेट तळायचे आहेत अगदी मोठ्या गॅसवर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय, ही रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्कीच कळवत जा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कुठून पाहतात ना ते सुद्धा कळवत जा. आता बऱ्याचदा काय होतं, प्रत्येक कमेंटचा रिप्लाय द्यायला पॉसिबल होत नाही, पण मी सगळ्या कमेंट वाचण्याचा प्रयत्न करत असते आणि जमेल तेवढ्यांना रिप्लायसुद्धा देण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपले कटलेट बनवून तयार झालेले आहेत. खायला खरंच खूप रुचकर लागतात. बरं, आपलं अजून एक चॅनल आहे कुक विथ पूजा सांडभोर म्हणून, तर जर तुम्ही ते चॅनल पाहिलं नसेल ना तर नक्की एकदा व्हिजिट द्या. तिथे सुद्धा मी वेगवेगळ्या रेसिपीज अपलोड करत असते ज्या खूप सोप्या असतात करायला, मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा पाहुणे आल्यावरती करायला किंवा काही कार्यक्रम वगैरे असेल तर त्यासाठी. ते चॅनल नवीन आहे त्यामुळे नक्कीच तुम्ही तिथे सुद्धा रेसिपीज वेगवेगळ्या पाहू शकता. पहा, इथे आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. एक एक करून अशा पद्धतीने आपण हे छान असे तेलातनं निथळून काढून घेऊया. तुम्ही हवं तर खाली टिश्यू पेपरसुद्धा टाकू शकता. तर इथे मी संपूर्ण कटलेट अशा पद्धतीने पहा तळून घेतलेत आणि मस्त रंग आलेला आहे. वरतून एकदम कुरकुरीत होतात. हे बघूनच तुम्हाला समजत असेल की किती कुरकुरीत झालेले आहेत. पहा, अगदी कुरकुरीत असे हे कटलेट तयार झालेत आणि आतमध्ये सॉफ्ट आहेत. एकदा तरी नक्कीच करून पहा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतील. आता हे गरम आहे म्हणून तोडून दाखवत नाही. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.